लागला मुरलीला.
हो.
मुरलीला.
अर्धांगी सोडून जाऊ नका का, तुमच्या बरोबर आलं तर मी गॅरंटी देणार नाही. घ्या.
लागला मुरलीला त्या माझ्या, लागला वाघ्याला, लागला मुरलीला त्या माझ्या,
यांच्या घरचं कोण आहे? गावकीची भांडी किंवा काशाची भांडी करत होती का? जुनी भांडी करत होती का काशाची? काली काली भांडी किंवा गावकीची भांडी तुमच्या घरात नव्हती ना? घ्या.
लागल्या मुरलीला त्या माझ्या, लागल्या वाघ्याला.
आता आडवा ना, आता सरळ आते. त्याला आमंत्रण करा व आडवा नाही करायचा. आडवा येतो त्याला, पण आता मोकळा केला होता आपण. देवाला बोलवणी करा. देवा या या.
अहे देवया या बालूया.
वाघोबाला बोलवा.
ये रे माझ्या वाघोबा देवाये आणि ये रे माझ्या वाघोबा देवाये, ये रे माझ्या वाघोबा देवाये, ये रे माझ्या वाघोबा देवाये.
देवा आनंदाने आलेत ना? पानोट्यावर यायचं का आपण? हा, देवा पानोट्यावर द्या.
देवाचं स्थान कुठे? किती कोसाव आहे? आहे का स्थान? घ्या वाघोबाचं.
ये रे ये माझ्या वाघोबा देवा.
हो, रथ मागावा, वाघोबाचा रथ मागे जाऊ दे ना.
वाघोबा माघारी फिरवा, माघारी फिरवा, वाघोबा
माघारे
वाघोबा माघारी फिरवा, माघारी फिरवा.
देवा जसं आलंच तसं सांभाळ करायचं, झाडाला परत फिरवायचं नाही. हा दे भंडारा, चला घ्या आनंदाने. एलकोड एलकोड
जय मल्हार.
जय मल्हार.
वाघोबाच्या नावानं.
चांग भलं.
सांग भले.
चला स्थानावर चला. हो, आता कोण राहिलं? हा चला थांबा, त्याला स्थानावर जाऊ दे. चला स्थानावर एकदम मोकळ्या मनाने घ्या घ्या.
हाय गावा खालती खालती रावळ ग गावा खालती खालती रावळा.
गाव काळते काळती देवगण काळा कालते काळती देवगण.
गाव देवी देवी मंदिर ग गाव देवी देवी मंदिरा.
गाव देवीचा देवीचा मंदिर गाव देवीचा देवीचा मंदिर.
गाव देवी देवी मंदिर ग गाव देवी देवी मंदिरा.
गाव देवीचा देवीचं मंदिर गाव देवीचं देवीचं मंदिर.
गाव देवी निघाले निघाले खेळायला गाव देवी निघाले निघाले खेळायला.
गाव देवी निघाल निघाले खेळायला, गाव देवी निघाल निघाले खेळायला.
निघाला निघाला येतळ निघाला निघाला खेळायला.
निघाले निघाले खेळायला गावादेवी निघाले निघाले खेळायला.
येतळ निघाला निघाला खेळायला. येतळ निघाला निघाला खेळायला.
येताळा निघाला निघाला खेळायला ग येताळा निघाला निघाला खेळायला.
गाव गाल ते गाल ते रावळ गाव गाल ते गाल ते रावळ.
गाव कालते कालती रावळ गाव कालते कालती रावळ.
अरे आईचे आईचे मंदिर, अरे देवीचे देवीचे मंदिर.
आगा देवीचा देवीचं मंदिर गावा देवीचा देवीचं मंदिर.
अगे येतळ येतळ खेळतो, अगे रे येतळ येतळ खेळतो.
आळे येताळ येताळ खेळत गाल येताळ येताळ खेळत.
अगे येतळ येतळ खेळतो, अगे येतळ येतळ खेळतो.
आले आले येताळ येताळ खेळत बाल येताळ येताळ खेळत.
तो झालं रे झालं येतळ बाबा रे, तो झालं रे झालं येतळ बाबा रे.
चाले चाले बाबा रे.
तो झालं रे झालं येतळ बाबा रे, तो झालं रे झालं कोटे रे.
तू चाल रे चाले चाले बाबा रे.
येतळ निघाला निघाला फेरी लागे, येतळ निघाला निघाला फेरी लागे.
येताळ निघाला निघाला पेरे लागे येताळ निघाला निघाला पेरे लागे.
हो हो. घर मालकीन कुठे? घ्या घ्या गाणी वेताला तर मी विचारायचे.
येतळ निघाला निघाला फेरी लागे, येतळ निघाला निघाला फेरी लागे.
येताळ निघाला निघाला पेरे लागे येताळ निघाला निघाला पेरे लागे.
येतळ निघाला निघाला फेरी लागे, येतळ निघाला निघाला फेरी लागे.
येताळ निघाला निघाला पेरे लागे येताळ निघाला निघाला पेरे लागे.
तो झालं रे झालं येतळ देव रे, तो झालं रे झालं येतळ बाबा रे.
तू चाल रे चाले चाले बाबा रे. चाले चाले बाबा रे.
तो झालं रे झालं येतळ बाबा रे, तो झालं रे झालं येतळ बाबा.
हो.
आनंदाने आलेत ना? या कुलाचं, या घराचं आणि या बालकाचं रक्षण करणार ना? आता मालकीनबाई, मी एक प्रश्न विचारतो, त्याचं खरं उत्तर द्यायचं. स्मशानामध्ये कोणतं नैवेद्य सोडलं होतं का? उतारा सोडला होता का? सांगू कधी? घरामध्ये चार दिशेला चार काय गाडलं होतं? खिले काढलं होतं का काय काढलं होतं? नाही माहिती. आठवण करून द्या का यांच्या नंतर विचारा. आणि स्मशानात कोणत्या महाराजांनी नैवेद्य सोडायला सांगलं नव्हतं? नक्की ना? मग तसं मोकळं करा. आता हे यांना काय माहित नाही. अजून कोण आहे घरचं यांचं? बाबा, तुमची शेती आहे, शेती, त्या शेतीच्या बाजूला इंटरकास्ट म्हणजे दुसऱ्या जातीची जमीन आहे का? आहे ना? मग त्यांचा देव बाजूला तिथं कोणता आहे का? हा आहे का जमीन? ही जमीन यांची, तुमची, याच्या बाजूला दुसऱ्या जातीची, कास्टची, इंटरकास्टची जमीन आहे का? मग तिथं जुनं उमऱ्याचं झाड होतं का? त्याच्या बाजूला कोणता देव होता का? डाब होती का? मग तुम्ही त्याला काय बोलता? हा <laughs> यो मालक कोणाचा आहे? वेताळ मालक कोणाचा आहे? गाणं घ्या. कोणाचा राजा आहे तो? घ्या. भूतांचा राजा आहे ना वेताळ, भूतांचा यो राजा.
आले येतळ या तळवा, आले येतळ या तळा. आले येतळ या तळवा, आले येतळ या तळा. येतळ भोताळाचा राजा, भोतवाळेचा राजा, येतळ भोतवाळेचा राजा, भोतवाळेचा राजा.
हो, कसला राजा आहे? भूतांचा राजा आहे. मग त्या भूताला तुम्ही काही द्यायची का? किती वर्षापूर्वी? बरोबर आहे. मग त्यानंतर काय नाही दिला? काय द्यायचे त्याला? काय द्यायचे? पिलू. हा, छोटा पिलू. आणि बारा उचलल्यावर, भात उचलल्यावर चीज म्हणजे काय यांना समजू दे ना काय. हा हा, ऐकून घ्या. बाबा गेल्यानंतर शेती कोण करणार आहे? हा, कोण करणार? तुम्ही. अजून आपण जागा विकल्या पैसे तर घेतील, मग ही भूता त्यांच्या मागं पाहिजेत का? कोणा कोणाच्या नावावर जमीन आहे बाबांची? एक अजून अहो वाटणी झाल्या असतील ना त्यानंतर. हा पण सांगतोय काय करायची बाबा तिथं? चीज म्हणजे शीत शीत. हा आणि ते कुठे पलसाच्या पानावर ठेवायचा आणि कुठे ठेवायचा? बांधाव का त्या मोठी दगड आहे तिथं? हा पण ठेवायचा कुठं हे तुम्हाला माहित होतं? मग कराल का? काय नाही करीत. छोटा पिल्लू कोणाला द्यायची? कोणत्या देवाला? हा मग हे मेन अकाउंट बंद केलंय तुम्ही. तिथं मारचा वाट आहे का? त्याला लागतंय. कुठं बोलतात ते काही? हा थांबा. दारूचा धंदा कोणाचा होता? दारू कोण बनवायचा? बेडा होता का तिथे छोटासा झोपडा? बाजूने ओले का असा नाला आहे का बाजूने? किती अंतरावर नाला आहे तिथं? म्हणजे आदिवासी समाजाची माणसं गाडाची का जालाची? बरोबर. मग आता कोण उठेल घरातलं? मालकीन कुठे? मालकीन पहिले आपलं झाड मोकलं पाहिजे का नाही? मग कुल मोकलं. मग काय आणणार माझ्यासाठी? साखर आणायची. काय साखर आणायची? मस्त वाटीवर साखर आणा. जा जा. किती पेज भरलं? त्यांचा रेकॉर्ड आपण तोडलाय का सांगा? त्यांची वही छोटी होती. सांगतो ना मी ते, थांबा ना, यांचं मोकळं होते ना. सगळा सांगतोय. साखर येऊ दे ना, जाता तर साखर घेऊ आपण. बस झालं झालं. अरे देवा येतानी वेताळ रूपात ये, बसतानी शांत रूपात ये. आता बोला, प्रश्नावली घ्या, मी उत्तर देतो. पहिली सुरुवात सांगा. बरोबर आहे. उत्तर भेटले का नाही? हा गावदेवीचा काय प्रश्न होता? भंडारवाला सांगा. गाडलंय त्याला. उत्तर भेटलं का नाही? भेटलंय, तुम्हाला समजलं नाही. उत्तर भेटलंय, नाही समजलं ना. बोला दुसरं.
हा नाही ना, सांगितलं ना मी, दिमाग चालाने काय. बोला पुढचं. हा, वाघोबाचा जोडीदार म्हणजे वाघोबाच्या सोबतीला पाहुणा कोण होता? सांगितलं ना उत्तर. वाघोबा कोण त्यांच्या अंगात आलतं? काय सांगितलं? त्यांची फोड फोड काय सांगितली? वाघोबाची सोबतीला कोण यायचा? उत्तर दिलाय मी तुम्हाला, देईल लिहून नंतर. बोला, प्रश्नाचं उत्तर मध्ये देऊन टाकलंय, इंटरव्ह्यू समजलं नाही तुम्हाला. बोला. हा, त्याचं उत्तर भेटलंय. हा, अहो इशारों में इशारों में बरोबर दिए. पिक्चर बघितला नाही? नाही, पिक्चर बघितला, इंटरव्ह्यू मध्येच सगळा होता. घ्या, बोला, पुढचा विचारा. सोन्याचं का अंगलं ही काय आहे ना, सांगितली ना पुढं. बोला. म्हणजे कुलदेवी कोण यांची? लक्ष्मी. बोला पुढं. जरी मरिया का बाथरूमच्या इथं उत्तर दिला ना. बाथरूम कुठं होती? तिथं घोडेद्वाला तिथंच आहे ना. बोला. अख्खा पिक्चर मध्येच इंटरव्ह्यू होता तरी समजलं नाही त्यांना. बोला. हा बोला. हा <laughs> महाराज, 1 2 3 ओट्या भरा. बोला. सगळा बरोबर आहे. तुम्ही पिक्चर बघत होतो म्हणजे उत्तर त्याच्यातच होती. पिशवी घ्या. बोला ना काय काय. हा, अहो या जागेत राहिला ना प्रश्न तुम्हीच लिहिलाय. नाही नाही, ह्या जागेमध्ये जी मूर्ती दिसली होती ना, ते काय होतं बाबा? पहिलं इथं पण आहे, तुमच्या गावदेवीच्या मागच्या अंगाला पण आहे, ह्या इथं टर्निंगला जे पिंपल आहे तिथं पण आहे. काय समजून जा. पहिले जे भिल्ले लोक यायचे चोरी करायचं, इथं पहिले गुरचरण असेल का असेल? मग तिथं देव होता का तिथं वस्तू होती, ती मी एवढ्या लोकांच्यात नाही तुम्हाला लिहून देईल तिथं. पण या जागेत जो राहतो, कोण राहतोय? तुम्ही तुम्ही तुम्ही. कोणी जर घुंगराचा पंजनाचा आला, चुकूनही कोणत्या महाराजांच्याकडून बांधी करून घेऊ नका. तिला एवढंच बोला, माऊली तुझा आशीर्वाद पाठीशी राहू दे, देशील तर घरात सुख शांती दे, संध्याच्या दिवाबत्तीच्या टायमाला घरात किटकिट नको. तीच पहिले होत असेल ना, बरोबर का मालकीन? हो का नाही? भक्ताकडे जायची गरज काय, आपल्याकडे सर्व आहे, आहे ना? गुरुने एक सांगलं होतं, काय सांगलं होतं? कोण गुरु आहे ते मी सांगत नाही, पण मला जे तुमच्या मागचा एक गुरु दाखवतोय, त्यांनी त्यांच्या देवारात पहिले वारं तुमचं खेळवलंय.
मला तसं दाखव, कोणत्या तरी देवारात केलेले. हा मग देवारात देवारात ना तो गुरु कुठं आलत? गाणगापूरला. हा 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 गाणगापूरला कोण आहे? दत्तगुरु आहेत ना. आपण गुरु दत्तगुरु गुरु गुरु गुरुचं गुरु आहेत ते. मग दोन्ही गोष्टी यायच्या. काय करायचं? दिवबत्तीच्या टायमाला इकडे लक्ष्मी आणायची नाही. येते ना? येते का? आणि मला एक सांगा, चारा बाजूला चार काय काढले का? हा बांधी केली का काही? हा नाही नाही, राहू दे राहू दे राहू दे. जे काय आहे ना चांगल्यासाठीच केलंय ते, फक्त त्यांना समजलं नसल. तिथं एक फिरत्या फिरिस्त्या देवी आहेत ना, तुमची फिरिस्त्या देवींची फेरी निघाली की ती अशी जाते. म्हणून काय करायचं, वाटलंच काय तर देवारा उंबड्याच्या समोर हळद कुंकू व्हायचं. ही साखर दिली ना, का मागली सांगा? मुंग्या कुठं निघल्यात आता? कुठं त्यांना काय लागतात? कुठं निघले मुंग्या? देवाऱ्यात निघल्यात. अख्ख्या माती काढले का? काढतात ना, म्हणून साखर मागले. बोलतील याही काय मागला साखर, घ्या आम्हाला द्या, हे घ्या. तुम्ही देत नाही तिला साखर. आणि वालवी कुठं लागले? वालवी वालवी उद पहिले पहिले सांगतो ना मी, निघायची ना. मग आता साखर घेतली, सेटलमेंट झालेले आता. हा लक्ष्मी फक्त शांत पाहिजे. जा माग. बोला महाराज अजून काय? हे बा साखर पण गेला तुमच्या, म्हणजे खरोखर लक्ष्मी आहे, तुम्हाला घेताही नाही. नाही नाही चांगली आहे ती, वाईट नाहीये. <laughs> काय नाही नाही, त्यांचा बोलायचं तात्पर्य अलग आहे, कारण पैसा असून मग सुख नाही, बाकी गोष्टी महत्वाच्या आहेत. म्हणून सांगतो बाबा लोक बंद करा. ठेवणार असेल बाबाला बोला तूच घे ना, तूच जा. ऐका ना, मी काय बोलतोय, बाबाला बोलायचं हे तूच काढ, तूच घेऊन जा ना, घाण पण घेऊन जा. फक्त काय मागते ती बाय कुठे गेली? साखर टाकायची बाजूला दरवाज्यात आणि हळद कुंकू व्हायचा. आता कुठे देवार येते, अजून कुठे माहिती आहेत का? किचनच्या कोपऱ्यात आहेत. फ्रीज कुठे आहे? त्याच्या मागं बघा, आहेत का? आता मी पोचून आलो, तुम्हाला काय माहित नाही, म्हणून साखर मागले. गोड को तोंड केलं तर ती तुमचं तोंड गोड करणार. मुलं किती? हा बोला अजून आहे काय ते राहिलंय बघा ना.
म्हणून सांगतो, पहिली गोष्ट लक्षात ठेवा, आपण हा जागरण गोंधळ घातलाय, खंडरायाचा पण घातलाय, तुळजाभवानीचा घातलाय, पण पाटोले कुलासाठी ती लक्ष्मी रूपात बसले. कोणत्या? सोन्याची लक्ष्मी आहे. कोणती? म्हणून पिढून पिढी 150 वर्षापासून ती सोन्याची आहे. कोणी खोलून पाहिली होती का? पण त्या लक्ष्मीच्या जोडला एक बटूक भैरव पण होता, छोटंसं कॉईन होतं का असं? म्हणून मी भैरवनाथाला बोलवलं. कोणी विचारलं तर माझी लक्ष्मी आहे. कोणती? सोन्याची. देवारा तुमचा शुद्ध शाकाहारी आहे, देवाच्या बाहेर ती या रूपाची. कोणती? मरियाई रूपाची. हा, आणि खंडरराय तिचा बंधुराज आहे. कोण आहे? म्हणून तो धावत येतो. तो पण सोन्याचा, ही पण सोन्याची. ही भंडारा सोन्याचा आहे ना. अजून कोणाला काय विचारायचे? त्या बाईचं जे अंगात आलं ना ती बाई, तिथं पण अंबाबाईचं आहे, पण ते माहेरचं थोडं तिथं छंद किंवा काय राहिलं असेल, तिला डोक्याचा त्रास, कमरेचा त्रास, काय करायचं? न्यायचं गावाच्या गावदेवीची ओटी भरायची त्यांच्या हातून. किती तापते बाई, राग येतो ना असा? येतो का नाही? <laughs> तुमच्या काचा बाई गुंगरायचं पैंजण द्या त्यांना आणि जाऊन ओटी भरा. असं जर मुरं राहिलं असं ना बाबा, तर ते अजून कमी कमी होत गेलं असं मग, कारण ते समजून येत नव्हतं, गुप्त होतं ते. काय होतं? म्हणून जाऊन गावाच्या गावदेवीला ओटी भरा, गाडी रुटीन परत येईल आपली. हा, आता ज्यांच्या ज्यांच्या अंगात आला ते लाईनीशीर बसा इथं, हजेरी घेऊ आपण. अंगात ज्यांच्या भरलं होतं या ना लाईनीशीर. लेडीज कंपार्टमेंट कुठे गेल्या? या तुम्ही पण 5 जणी या, या तिघींची ओटी भरा आधी. या 5 जणी घ्या, 3 ओटे भरा. ताई तुम्ही इकडे. साडी आहे का? साडी आहे का? साड्या आहेत का? 3 साड्या, 4, 1 2 3 आहेत का? कोणाच्या तर घरातले आणा ना बाईची नवीन असेल तर.